आमचं बाजारात जायचं प्लॅनिंग आहे, थोडं ठरतं चालले थोडं वाटेल.
येणार खाणार आहे, खाणार. तिन्ही नर. एकाच काय सांगितलं?
कोणतं घ्यायचं?
हे मधलं मधलं काय सांगताय?
7.5.
आणि एकाचं
8.5.
अशा प्रकारे आम्ही चाललोय.
त्यावेळेस घेतलं परवडते मग.
मग तेच म्हणतोय मी आता समजा.
अक्षर नवीन काय खरेदी करायचं आता आज का बघून यायचं मार्केट कसं आहे?
त्यावेळेस 8:30ला मी नेलं, 2 दिवसात एका आठवड्यात केलं ते जरा मजा तरी येईल.
हा,
ते आता
त्याला समेत बसलं परत त्याला लागला जीव, मग ते कापू नाही वाटायचं परत तुम्हाला.
मग काय, चला बोके पाहुण्यांकडे चला.
नाही नाही, पटकन चालायचं तिकडे.
हा चला ना पाहुण्यांकडे का. हो बघा कसे लांबून पाहत्यात.
गाडीचं हे झालं बेरिंगा गेल्यात ना.
पाहुणा गेला तुमचा. ओ बोके
चल, मग ते जागा चल.
चहा कडू लागत आहे माहिती.
हे गावातलं सगळ्यात भारी रंगोली गार्मेंट आहे आमच्या इथं, काका स्पेशल.
पाटा कुठे आहे आता?
त्यानंतर महाराजा ज्वेलर्स,
नर माझ्याला 5,000 दिला.
सीएनजीचा अधिकृत पंप,
नाही असंच विचारलं, तो दिसला नाही आज.
महालक्ष्मी हॉटेल,
काय दोन दोन तर पटेल तुझा बाबा.
काय
हॉटेल Amrapali,
नर माझे 5,000 विचार.
veg non veg special.
पाळा घेतलंय का?
तो आमच्या इकडला काशीतला बैलांचा बाजार, सगळ्यात मोठा बाजार भरत असेल बैलांचा.
काय सांगताय? लय मोठा.
आपल्या
जाऊ का?
काय जोडी विचारा काय सांगितलं? जोडी विचारा काय सांगितलं?
विचार. याचं काय सांगितलं बाबा तू? याचं काय सांगितलं?
दोन्ही घेता ना?
हा, काय सांगितलं?
10,000 लई नाही सांगितलं.
नर मादी का?
नाही ना रे, दोन्ही.
दोन्ही बकरे. दोन्ही बकरे 10,000, 5,000 एक पडला म्हणून. चल बघ मधून.
अरे इकडून चल ना, एक ही पण तब्येत आहे आपल्या इकडे.
आशा आहे का?
हा, पण तब्येत आहे.
असं आहे का?
ते थोडे बारीक असणार पण तब्येत.
जाईन 15-20 पर्यंत.
याचं काय सांगितलं बाबा? सांगायला 16 का?
येऊ हे ना एखाद्या
16 म्हणजे 10-12 पर्यंत, 12 पर्यंत, 12 पर्यंत.
आहे तुझ्या घेतलं वर्ष होऊन गेला ना.
अरे वर्षात पैसे डबल झाले की.
आवाज कमी केला मग.
बोल केवढे सोसो 10.5 10.75 भटक भवानीला.
हे 13च्या प्लस जाईन.
13 प्लस आहे.
लय लॉट आहे रोयो. हे ब्रीडर ब्रीडर कसे काढतात होय अक्षा? ब्रीडर ब्रीडर कसे काढतात? गावरान कोणते, साधे कोणते?
गप, तू खावचा का तुला मी नात्या गोत्यात नाही म्हणून बरं आहे. हा, 6000 तर बघ.
मग मी डायरेक्ट बाहेर येतो.
चला चला बाहेर चला आता. अशी शाईन आहे का अक्षा? अशी शाईन आहे?
अरे म्हणजे हा अशी.
शाईन शाईन. चांगले आंघोळ बिंघोळ घालतो ना बोकडाला? आंघोळ बिंघोळ घालतो ना का?
नाही तर 100% देणार ना मी.
माझ्या सगळ्यांना का पाठी राहिल्यात?
एकच बोकड असेल. दोन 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 तीन बोकड, तीन बोकड असतील.
आयफोन 11 प्रो घेऊ का रे? अरे ठाल की.
घे के, एक नंबर आहे, काय अडचण नाही.
चांगला आहे का?
मागतो लगाव आमचा.
बरं चला चला. या दोन्ही बोकडे, दोन्ही बोकडे.
तोट्यात धंदा गेला काय ना त्याचा पवारचा? हा घेतल्या मोदलीला इकडलं काय नो. अशा प्रकारे बाजाराच्या बाहेर निघालो आम्ही मित्रांनो. मास्तर.
घ्या फोटो काढून घ्या सगळ्याचा. घ्या पावती घ्या यांचे.
एखाद्याचा व्यवहार चालू असेल ना तिथं.
तुम्ही आले का तो डोकायला?
4.5 ला.
ओके.
चला.
चला ना पुढं, कशाला त्याचं डोकं खाताय? त्याचा धंदा पाणी बघू त्याला. किती घेतलं आज?
गाडी जाय ना.
का?
गाडी ते जाऊन नाही ना दुसरे.
अरे.
काय झालं? पैसे 200 पण नफा.
अय, चला ना पटापटा.
अय, काय दे तुला काय विचारायचे?
बकर बकर तिकडे आपल्याला बकर.
कमरेला हात टाकून बघ.
कसलं मोठा आले का? काय सांगितले बाबा याची? तो केवढा अक्षा या रेंज आहे का? चला.
काय बोकडे बोकडे.
ए, यातली नाही चालायची अक्षा. राम राम.
पाटील, काय चाललंय?
तुमच्याकडेच आलो अक्षय शेठ सोबत बघाय नवीन लॉट.
लाईव्ह चालू केलं काय?
काय ह्याच्यासोबत येतोय बाजारात, मग घ्यायचं व्हिडिओ. पायचा बाजार. कुठे गेलं बोके? होय अक्षय, ते जाळीतले कसे होते? ते नाही राहायचे 2-4 महिने.
पाठी आहेत का बोकडे?
यात्रेला तयार झाले बघ हे हिशोबाने मग.
कुठं आहे तो? तुला बरा दिसला, मला दिस. हा हा, थांब. काय सांगते?
15.5 सांगते त्याला ते दोन्हीचे.
ये.
10 11 10 किलोच्या पुढचं बकर ठीक आहे ना, आपल्या का आपल्या पैसे.
हा
हे का?
हा.
आपले त्याचं काय सांगते बारक्याच पलीकडचं?
हा हा का?
पहिल्यांदा कापतोय का आधी कापल्या?
लय जण आहे आपल्याला आता कशाच कापले तेव्हा.
एकदा सवय पडली ना.
आणि याचं काय? हा बोल, काय सांगितलं? साडे. चल पुढे.
काय म्हणला?
असलं नाही मला
हा,
सांभाळायसारखी.
मला तसंच वाटतं बुवा, यात्रेच्या टायमिंगला डायरेक्ट नेलेलं परवडून. सांभाळा सांभाळीला रोजच रोजचं 10 रुपये भरले, महिन्यात किती रुपये जाते?
आता मला आपण बकर घेतलं, मला मला 500
पलीकडली मादी, अलीकडली मादी, ती बी नरे अलीकडला एक.
हा बघ.
यापेक्षा बारीक आहेत का छोटी बारीक?
याच्यापेक्षा बारीक नका नेऊ बी नका लागा. घे. याच्यापेक्षा बारीक नेऊन त्याची मालिश करण्यापेक्षा थोडी 2 रुपयांनी चांगली नाही होय.
किती देत आहे? क्वालिटी तुमचीच आहे बाया, पैसे कसं
किती म्हणतोय? 7 7.
तसलं काही बघून घ्या, कलर ठीक काही बघून घ्या.
5ला 1 म्हणतोय का?
हिचा पाना मी म्हणतो आता तुम्ही 10 मिनिटं थांबले, 10 मिनिटात एकदा तरी ठसकले का?
क्वालिटी नाही येत बाया, मरकज
नाही नाही, आता ठसकणारा बकरा एकदा तरी पोझिशन दाखवेन का नाही? आता या 10 मिनिटात तुम्हाला वाटतंय का कुठं काय ठसकलेलं काय?
सोडून आणा इकडे दोन्ही आणखी सोडून सोड सोड गायात मला धरायचं आला.
हा म्हणजे बोला. चला त्याला येऊ
नर्मदे.
आम्ही काढतोय व्हिडिओ.
तिन्ही माझ्याच आहेत.
चला,
तिन्ही माझ्याच आहेत. अरे घ्यायचंय याला एक, थांब ना जरा.
आपल्याला काय लागतं, काय लागतं यात्रेला?
गल्लो एक काय गल्लो नाही.
कोणा कोणाला? रंग परिणाम बाबा.
एवढा 7.5 ला कोकरा तुम्ही हातात धरा कोकराचं बुवाजे बघा की मारे बघून नका घेऊ. आहे ना मग मी ती सांगतो ना पाहुणं, या मालाचं मोल होईन तुम्ही घ्या. हा हे घ्या 7.5 ला देतो घ्या.
ते आम्हाला नको तसं फुकट नको आम्हाला.
आणि मग आम्ही काय सांगतो मग त्याला मालाला मोल आहे का नाही पाहतो बरं खटके मागते जसं कमी तुम्हीच बोला बरं पाहुणं.
बरं काय करायचं आता? बोलले 7.5.
नाही पाहुणं 7.5 ला नाचला नाही.
मग काय करायचं हो?
तुमच्या 8.5 ला कोकरे घ्या का तुम्ही?
हा.
8.5 ला कोकरे घ्या का पाहुणे? जाऊ द्या तुम्हाला देवाला न्यायचे म्हणून. बरं बुवा जेवू तुला की तुम्ही मनास या 15 किलो
तो होणार आहे.
हम्म.
7.5 सांगतोय सांगायला.
हे लय सांगतो इथून पुढे 3 महिने सांभाळायचे आपल्याला.
3 महिने.
ते लय मोठं होईल.
तुम्ही माग मला काय दिलं का?
नरवा बघा मग कसं.
नाही होय, 7.5 ला नाटला नाही होत पाहुणे.
होय. ते किती दिवसात असेल?
तुम्ही आपले माणसं नाही होत.
कोणाचं गाव कोणतं?
राशी.
राशीन गाव.
पाहुण्याला ओळख बिळख द्या जरा, ते घ्या ना घेऊ.
नाही बाबा, आपले काय एवढी ओळख आहे तेव्हा. चला पुढं आपलं.
तू दाखवून दे नुसते, लोकर आहे त्याला लोकर.
चल, चल, पुढे चल.
व्यापाराचं घेतच नसते लागा ते.
त्या आधी पुढे काय ना या पण सोडून देते तिथंच.
ए बकरा मोठा आहे.
का तू गोडून नाही देणार?
<laughs>
शेवट देतो सोडून.
बघा की मामा, तुम्ही आम्ही शियाना माणूस पुढे लावा.
ओके, बारका आहेत का?
तुमच्या मागच आहेत आम्ही, तुम्ही फक्त सौदा करा.
हम्म?
तुम्ही फक्त पुढे व्हा.
त्यावेळेस 3 महिने आणायचं, रोज पाणी दाखव.
एक तर आधीच आमच्या माग.
याचं काय सांगितलं?
एक नाही, एक नाही, तीन आहे.
हम्म? तीनला काय करायचं?
होय अक्षा सटे सटे.
सड असा गांडीत घालतो ठासकुनी.